फेकून द्यायचा विचार असेल तर ते फेकून न देता या कामासाठी तुम्ही ते वापरू शकता.
पहले सबसे वही आया था, ये तो अभी आया.
ले लो. नाही नाही नाही, छान आहे ना? तर माझं असं हाय एव्हरीवन, नमस्कार and welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. आता मला ना स्वयंपाकात काय बनवायचा प्रश्न पडलाय. उशीर झालेला आहे कारण काल रात्री मला यायला उशीर झाला आणि मग अश्विनी एक मूवी लावली होती, ती बघत बघत एक वाजला आणि त्यानंतर मग आणखीनच उशीर झाला. तर आता ना मला ॲक्च्युली खूप साधं बनवायचं होतं कारण काल रात्री माझं खूप सारं काही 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 खाण्यात आलं, त्यामुळे असं वाटत होतं की स्वयंपाक पण कमी झाला पाहिजे आणि लवकर झाला पाहिजे. तर मला वाटलं की डाळ बाटी खूप दिवस झाले बनवली पण नाही आणि एवढी सोपी आहे ना, डाळ लावली कुकरमध्ये आणि बाटी ओव्हनमध्ये लावली की आपल्याला तिथे थांबायचं किंवा काही करायची गरजच पडत नाही. पण डाळ बाटी काही अश्विनला खायची नाही आहे, त्यांना असं काहीतरी राईसमध्ये खायचं आहे, मग अंडा बिर्याणी किंवा व्हेज पुलाव असं काहीतरी किंवा व्हेज बिर्याणी असं काहीतरी बनव. पण अंडा बिर्याणी आज काही मी बनवू शकत नाही कारण आज संकष्टी आहे. तर बिर्याणी मी बनवते, पण आता व्हेजिटेबल्स बघाव्या लागतील आणि बिर्याणी म्हटलं की खूप सारं तामझाम असतं. आणि त्यातल्या त्यात आता जसं मी मागच्या वेळी पण सांगितलं होतं, आता अश्विन आंघोळीला गेलेत आणि त्यानंतर मग एका कामासाठी आम्हाला बाहेर जायचं आहे, तर तिकडे जाण्यातही किती वेळ जातो माहिती नाही, पण आज मावशी पण आल्या नाही आहेत, तर काय माहिती ते प्लान होतं की नाही होत. पण आता बिर्याणीची मी थोडीशी तयारी करून ठेवते, राईस पण सोक करत ठेवते, म्हणजे जर उशीर झालाही तर वेळेवर वेळेवर पटकन बनवता येईल. आणि थोडंसं आवरावर पण करायचं आहे, जसं मी तुम्हाला दाखवते खूप पसारा झाला आहे.
मुलांना ना आधीपासून कितीही सवय लावा पण त्यांच्या आतच ते असते, म्हणजे घेतलेली वस्तू ना खूप कमी जागेवर ठेवली आहे असं त्यांच्यासोबत होतं. म्हणजे रियांशचंही असंच आहे, स्केटिंग काढलं, स्केटबोर्ड काढलं, बॅट बॉल, तो टी व्ही युनिटवरच्या ड्रॉवर्सचं जे काही आहे ते सगळं काढून ठेवायचं, पण ठेवायचं मात्र सांगावंच लागतं की ते जागेवर ठेवा, नीट ठेवा. हे काय माहिती मुलांमध्ये हे ऑलरेडी लहानपणापासूनच असतं आणि मोठं होईपर्यंत डब्बा काढला की तो ओट्यावर ठेवायचा, काही काढलं की ते जिथल्या तिथे ठेवायचं आणि मग ते आवरायचं कोणी तर आपण. अशी आपली कामं ना वाढत राहतात आणि ती चालूच असतात. तर असंच काहीसं झालं होतं. सोफा अस्तव्यस्त आहे, रियांशनी काढलेल्या वस्तू आहेत त्या पडल्या होत्या, तर ते सगळं आवरलं. आणि हे जे मनी प्लांट मी लावलेलं आहे ना मस्त दिसते, एक दोन पानं पिवळी व्हायला आली आहेत, कदाचित ते रूट्सपर्यंत गेली नसतील, पण छान ग्रो होईल.
मैं तो ये भी लेने के लिए तैयार हूँ.
थंडीमध्ये तर अजून मजा येते असं फिरायला.
कितना बोला? सात सौ.
आता बाहेर पडलोच आहे तर म्हटलं काम झालं तर अजून चांगलं, म्हणून रियांशसाठी कंबल बघायला आलो. तर खूप दिवसापासून चालू होतं की तुमच्याकडे आहे तसं कंबल मला पाहिजे आहे. आणि ॲक्च्युली ना इथे मी बार्गेनिंग करत होती, पण अश्विन मला बार्गेनिंग करूच देत नाही. मोस्टली असं होतं की मी बार्गेनिंग करायला जाते आणि ते माझं कामच कंप्लीट होत नाही, ते असं चालूच असतं तोपर्यंत अश्विनचं असतं की जाऊ दे जाऊ दे पन्नास शंभर रुपये ठीक आहे. आणि ठीक आहे कितीला घेतलं हे मी तुम्हाला घरी गेल्यानंतर सांगतेच, पण फायनली आम्ही ते कंबल घेतलं. आणि एक कॉफी अश्विनला एक कॉफी शॉप असं मिळालं आहे जिथे फिल्टरची कॉफी नसते, ती ॲक्च्युअल बनवलेली कॉफी असते जी अश्विनला खूप जास्त आवडते. आणि मला वाटतं की आता मोस्टली व्हिडिओमध्ये तुमच्याशी अशी कॉफी मी शेअर करत जाईल, त्यांच्यासोबत माझंही घेणं होतं. आता घरी आल्यानंतर थोडीशी तयारी मी करून ठेवली होती, पटकन स्वयंपाक करून घेते. आणि जसं मी बोलले होते की आज मला बिर्याणी बनवायची आहे, त्यासाठी दही आणलं बाहेरून, थोड्याशा व्हेजिटेबल्स ऑलरेडी फ्राय करून ठेवल्या होत्या, बाकीच्या आहेत त्या फ्राय करून घेते. आणि कुकरमध्ये मी यावेळी बिर्याणी बनवते. वेगळा राईस काही मी, अ, शिजवून घेतला नाही, कुकरमध्येच बनवतो. कुकरमध्ये बनवलं ना तर स्पेशली माझा खूप असा मोकळा होत नाही, पण टेस्ट खूप भारी लागते. आता बिर्याणी तयार झा-, होतीये आणि तोपर्यंत मी इथे कोशिंबीर पण तयार करून घेतली आहे. बिर्याणीसोबत कोशिंबीर नसेल तर काय त्या बिर्याणीची मजा ना, कोशिंबीर तर लागतेच लागते. कधी कधी एखादा पदार्थ असा बनतो ना, म्हणजे मन भरतं पण पोट भरत नाही, तसं आजच्या बिर्याणीचं झालं होतं. आणि मला वाटलं की का मी तुमच्याशी याची रेसिपी शेअर केली नाही, पण काय झालं ना, मी अर्धवट बनवून गेले होते, मग अर्धा आल्यानंतर बनवलं, उशीर झाला होता आणि या नादात मग मी रेसिपी काही शूट केली नाही. पण पुढच्या वेळी मी नक्की तुमच्याशी रेसिपी शेअर करेल. इतकी टेस्टी झाली होती आणि ती पूर्ण संपली, म्हणजे थोडी थोडी करत करत ना सगळीच संपवली. आणि असं झालं ना की मला खरंच खूप आवडते, म्हणजे सकाळचं सकाळी संपलं आणि रात्री जरा वेगळं काहीतरी बनवायचं. सकाळचं बाल्कनी काही झाडण्यात आलं नाही म्हणून आता झाडून घेतली आणि जे तांदळाचं पाणी होतं ना ते सगळं थोडं थोडं करून सगळ्या झाडांना घातलं.
ए मम्मा, चल आपण याला खोलून बघूया.
मी ओपन करणारच होती, जेवणं झाली आणि आता हे ओपन करून दाखवते. खरं तर ना रिलायन्समध्ये बघितले, त्यानंतर आणखी एक दोन चांगले शॉप्स आहेत तिथे पण आम्ही बघितले, पण माझं असं होतं की जाऊ दे ना, लोकल शॉपमध्ये पण आपण जाऊन बघू. आणि हे जे आहे ते आम्ही बारा तेरा वर्षापूर्वी घेतलेलं होतं हे कंबल, आणि हे इंदोरवरून आणले होतं त्यावेळी. खूप मस्त क्वालिटी आहे याची पण. आणि तेव्हा पण आम्ही काहीतरी साडे बाराशे तेराशे रुपयाचं आणलं होतं आणि हे पण आम्हाला तेराशे रुपयामध्येच मिळालं. ते पण बार्गेनिंग मी करत होती, पण अश्विनचं असं असतं की जाऊ दे पन्नास रुपये शंभर रुपये प्रत्येक वेळेस त्यांचं असतं असं, तर ती काही बार्गेनिंग मला करता आली नाही. प्राईज याची अठराशे की काहीतरी सांगितली होती, पण मस्त आहे कंबल एकदम. आणि आता मी हे घेणार आहे.
नाही.
हे तू वापर आणि आता हे आम्ही वापरणार, कारण हे न्यू आहे ना.
का यार? अरे हे कोणती बात असते?
<laughs>
नाही.
हे आम्ही घेणार आहे आता. तर याच्यामध्ये ना खूप असे कलर ऑप्शन नव्हते आणि एकदम मस्त आहे, सॉफ्ट. आता हे जुनं झालं ना त्याच्यामुळे असं वाटतंय की हे मी घेणार आहे. आणि याची एक आणखी खासियत म्हणजे ह्याच्यापेक्षा पण हे खूप गरम आहे, कारण हे हां जाड आहे एकदम, कारण हे असं डबल लेअरमध्ये आलेलं आहे.
हा, आणि मम्मा, हे ना खूप जाड पण आहे.
बघ असं कर, हे असं डबल लेअरमध्ये आहे. ॲक्च्युली माझा असा विचार होता एक स्वस्त क्वालिटीचं पण होतं.
मी एकदा झोपून बघतो.
खूपच लाईट येतोय. अरे
फॅन चालू कर जोरात.
नाही नाही नाही, छान आहे ना.
हा, माझ्यासाठी ना.
तर माझं असं होतं की एवढी काही थंडी पडत नाही, तर नॉर्मल पण ठीक होतं, जे आम्हाला सातशे आठशे रुपयामध्ये मिळणार होतं. पण नाही, अश्विनला हेच आवडलं, एकदा घ्यायचं आहे तर चांगल्याच क्वालिटीचं घेऊ. आणि हे बघा यामध्ये असे डबल काय म्हणतात त्याला, काहीतरी नाव आहे याचं, ज्याच्यामध्ये असं डबल कापड येतो आणि मस्त गरम करेल. आणि माझं असं होतं ना की या कंबलशिवाय मला काही झोप येत नाही, उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात. आता उन्हाळ्यात यासाठी कारण ए सी लागतो, बाकी हिवाळ्यात आणि पावसाळ्यात मला जस्ट पायावर तरी ते पाहिजे असतं, नाहीतर मला काही झोप येत नाही. आणि ते चुटूरपुटूर कंबल असतात ना ते, त्यामध्ये पण मला काही झोप येत नाही. आता मला हे पण मस्त वाटतंय. तर आता हे आम्ही या बेडरूमसाठी ठेवणार आहे आणि हे जे जुनं आहे ते रियांशच्या तिकडे घेऊन जाईल.
मम्मा, मी हे घेणार आहे. पण नाही ना, नाही नाही
का तुला तसंही थंडी नाही वाजत, तुला गरमीच होते, तू फेकून देतो.
नाही. हे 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 फेकू.
फेकून देतो म्हणजे तू असं साईडला असते आणि तू असाच झोपलेला असतो मस्त.
नाही.
तर हे तेराशे रुपयाचं मिळालं, शंभर रुपये अजून कमी झाले असते पण ठीक आहे.
खूप मोठा आहे मम्मा, खूप मोठा आहे
मोठा आहे एकदम, डबल बेड आहे ना, बघ बघ डबल बेड आहे. हा खूप जाड आहे याच्यापेक्षा,
आणि खूपच मोठा आहे.
मोठं पण आहे त्याच्यापेक्षा, मस्त आहे.
हम्म. पुरा बेडरूम.
तर ऑनलाईन पण घ्यायचा माझा विचार होता, असं वाटलं की ऑनलाईन पण बघूया, पण शेवटी असं असतं की ते हाती घेतल्याशिवाय, त्याचं कापड किंवा कशी क्वालिटी आहे हे बघितल्याशिवाय ना एवढं मोठा कंबल ऑर्डर करा मग ते परत रिटर्न करा, हे सगळं मला करायचं नव्हतं. आणि लोकल शॉपमध्येच मस्त मिळालं, बाराशे रुपयाचं मिळालं असतं पण ठीक आहे, पन्नास शंभर रुपये इकडे तिकडे होतात. रियांशला मेन म्हणजे आवडलं. रियांशचं खूप दिवसाचं चालू होतं की मला त्या कंबलमध्ये झोप येत नाही, थोडी थंडी पण चालू होणार आहे आता, आणि थंडी चालू झाली की याचेच प्राईस वाढतील. आता एवढी चालू नाही झाली आहे कारण आतापर्यंत पाऊसच होता, ऑक्टोबर हीट होती, ऑक्टोबर महिना गेला, आत्ता कुठे थंडीची सुरुवात होणार आहे. मग आम्ही मस्त ए सी लावून यामध्ये झोपणार.
नाही, जेव्हापर्यंत थंडी नाही येत तेव्हापर्यंत मला झोपू दे.
मग थंडी आली तर
थंडी आली तर मग तू घे.
मी घेऊ? मला पण आवडलंय हे. आता कसं मी इकडे पण झोपू शकते, तिकडे पण झोपू शकते, है ना. मी तिकडे पण येऊ नाही तर माझा काय प्रॉब्लेम व्हायचा की तिकडे जायचं म्हटलं की ते चुटूर कंबल आहे याचं, ते तो घेऊन झोपायचा आणि मला काही त्यात झोप यायची नाही, म्हणून मी याला सोडून <laughs> खरं तर जात नव्हती. पण आता तू तिकडे झोपला असलं ना तर मी पण तिकडे येईल. पण आता याची घडी रोज रोज मलाच करावी लागेल, तू शिक करायला.
याची
हां, हे बघ, असं करायचं, असं पूर्ण बेडवर टाकायचं आणि अशी अशी घडी करायची.
पण हे खूप मोठं आहे. अजून.
जरा जास्तच झालं ना कंबलचं कौतुक, पण कोणतीही वस्तू घरात आली की मला तेवढाच आनंद होतो. एखादं कानातलं जरी आणलं तरी मी तुमच्याशी तेवढ्याच उत्साहाने शेअर करत असते. आणि स्पेशली ते रियांशसाठी आणलं होतं, त्याला ते आवडलं आणि मस्त वाटतं. आता थंडीच्या दिवसात मस्त असं जाड कंबल घेऊन झोपायला काय मजा येते ना, दुपारी पण मजा येते आणि रात्री तर मजाच मजा असते. मस्त माझा आवडता ऋतू आहे हा हिवाळा. आता संध्याकाळ झाली होती आणि आजचा आमचा चहा जरा लवकर होतोय, तर मस्त निवांत आम्ही गप्पा गोष्टी करत करत इथे चहा घेतोय आणि छान वाटतं. कधी कधी कुठे बाहेर न जाताना हा पण वेळ असं वाटतं की हा पण एक मस्त एन्जॉय करतो आपण. आणि संध्याकाळचं आता घरात पण खूप वेळ राहिल्यावर असं वाटतं, म्हणजे आपण असे आहोत ना की घरात राहिलं तर बाहेर जायचं आणि बाहेर जाय गेलो की चला चला घरी जायचं असं आपलं असतं. पण चला म्हटलं बाहेर पडूया जरा. आणि आता लवकरच अंधार होऊन जातो, सहा वाजले की अंधार होतो. खूप उशीर झाला नव्हता पण अंधार पडलाय. तर आम्ही ते म्युझिकल गार्डन आहे ना तिथे वॉक करण्यासाठी खरं तर आलो नव्हतो, खरं तर एक नवीन रस्ता बनलाय तो बघण्यासाठी आम्ही आलो होतो. म्हणजे वॉकेबल पण त्या गार्डनमध्ये आम्हाला येता येईल का, तर येस, खूप जवळ आहे गार्डन आणि वॉकेबल पण येता येईल. तर आम्ही तीन चार राऊंड मारले आणि हा बघा हा मॉल आहे ना, त्याच्या पुढेच हे आलाप गार्डन असं या गार्डनचं नाव आहे, पण त्याला म्युझिकल गार्डनच म्हटलं जातं. तिथे थोडा वॉक केला आणि त्यानंतर म्हटलं की चला आणखी रिलायन्समध्ये जाऊया. आज सॅटर्डे आहे तर स्पेशली फ्रूट्स घेण्यासाठी. फ्रूट्स घेऊन झाले आणि फ्रूट्स घेतल्यानंतर थोडं टाइमपास होणार नाही असं शक्य आहे का, तर थोडासा टाइमपासही झालाच पाहिजे. इथे तव्यांचे खूप सारे ऑप्शन्स आहेत, पण माझं असं चालू आहे की नाही, मला डीमार्टमधूनच तवा घ्यायचा आहे किंवा आणखी जे सामान घ्यायचं आहे ना त्याच्यासोबत मी तवा पण घेईल, पण ते सगळं मला डीमार्टमधूनच घ्यायचं आहे. माझं हे सगळं ऑनलाईन पण चेक करून झालं, रिलायन्समध्ये पण चेक करून झालं आहे, पण मला ना डीमार्टमधले प्राईज एकदा चेक करायचे आहे. खरं तर मला हे पोळपाट बेलन घ्यायचं होतं, पण त्यावर काही प्राईज नव्हती आणि सॅटर्डेला थोडी गर्दी असते, इथे कोणीच नव्हतं विचारण्यासाठी, त्यामुळे ते पण माझं राहून गेलं. माझा पोळपाट जरा खराब झाला आहे आणि म्हणूनच ती जे स्टीलचं बोर्ड आहे ना त्यावरच मी चपात्या पराठे सगळं करत असते.
आता आल्यानंतर जेवण वगैरे झालं, सगळं आवरून झालं आणि रिलायन्समध्ये ना सहज गेलो, म्हणजे चला सॅटर्डे आहे, फ्रूट्स असतील तर थोडे फ्रूट्स आणायचे होते म्हणून गेलो. आणि जर खरंच जायचं प्लॅनिंग असलं असतं ना तर हा सगळा पसारा घेऊन गेली असते. आता ॲक्च्युली उद्या असं करावं लागेल किंवा मंडेला असं करावं लागेल की स्पेशली फक्त याच्यासाठी जावं लागेल. हा असाच्या असा गठ्ठा उचलते, एकदा चेक करते, कारण हे जे गाठोडं बांधले ना मी ते आधीपासूनचं बांधलेलं आहे, तर त्यात परत एकदा चेक करते की तिथे कोणते कपडे टाकायचे आहेत, जे काही चांगले आहेत म्हणजे ठीकठाक आहेत, जे कोणाला गरज असेल ते तिथून घेऊन जातात आणि ते घालू शकतात. बाकीचे जे खरंच चांगले आहेत ना, म्हणजे मी असे एक दोनदा वापरले आहेत, त्यानंतर काही काही तर असे आहेत माझे ड्रेसेस की ते मी एकदाही वापरलेले नाही आहेत, तर असे ड्रेस ना मी वेगळे काढून ठेवलेले आहेत कोणाला देण्यासाठी जर खरंच गरज असेल त्यांना. बाकीचे आहे ते मी तिथे टाकू शकते. पण आता खरंच हे काम करावं लागेल. माझ्या पर्स या साईडनी आहेत, कपडे इथे आहेत आणि हे जे याच्या खालचे मॅट्रेस प्रोटेक्टर काढले होते ना ते पण चेअरवरच आहे, ते पण अजून टाकलेले नाही आहेत. आता महत्त्वाची गोष्ट मला सांगायची होती ती म्हणजे आता जसे आपण हे वन पीस घालतो तर याच्या खाली आपण शॉर्ट घालत असतो. तर काय झालं ना, तर माझ्याकडे ब-, बरेच असे लॅगिंग आहेत आणि आता तीच गोष्ट मला करायची आहे. बघा यामध्ये पण मी असे बरेच कपडे काढून ठेवलेत जे मला द्यायचे आहेत. आणि आता हे लॅगिंग आहे ना, आपण कोणी वाप म्हणजे मी तरी वापरत नाही हे लॅगिंग, मोस्टली आता वापरले जरी तरी अँकल लेंथपर्यंत येतात. हे चुडीदार वगैरे आता कोणा म्हणजे दिसत नाही, आउटडेट झालेलं आहे, तर हे सगळे मी टाकून देण्यासाठी काढले होते. पण माझ्या डोक्यात एक आयडिया आली, ती कोणती आयडिया ती तुम्हाला सांगते आणि त्यानंतर तुमच्याकडेही जर लॅगिंग असेल आणि फेकून देण्यासाठी किंवा फेकून द्यायचा विचार असेल तर ते फेकून न देता या कामासाठी तुम्ही ते वापरू शकता. चल आता मागच्या वेळी जेव्हा मला बर्थडे पार्टीला जायचं होतं तेव्हा म-, मला हा व्हाईट कलरचा ड्रेस घालायचा होता आणि हा मी फर्स्ट टाईमच घालणार होते. पण काय झालं ना, आता, अ, इनर तर आपल्याकडे असतं, स्लीप असते, पण याच्या खाली मला शॉर्ट घालायचा होता आणि मोस्टली माझ्याकडे ना ब्राऊन कलरचा शॉर्ट आहे जो मी आत्ता घातलाय आणि हा असा एक ब्लॅक कलरचे दोन शॉर्ट्स आहे सेम. पण हा ब्लॅक कलरचा या व्हाईट खाली घातल्यानंतर ना एवढा जो शेड आहे तो जरा डार्क दिसत होता, म्हणजे हा असा घातल्यानंतर ना हा एवढा पार्ट असा थोडासा डार्क दिसत होता. आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं की माझ्याकडे तेव्हा ॲक्च्युली मी विचार केला की आता माझ्याकडे काय ऑप्शन आहे घालायचा, तर मला हाच ड्रेस आहे, स्लीप तर वरची व्हाईट कलरची असतेच, पण खाली असं, अ, शॉर्ट माझ्याकडे नव्हतं असा व्हाईट कलर किंवा स्किन कलरमध्ये. मग तेव्हा माझ्या डोक्यात आलं की याच्या खाली आपण व्हाईट, अ, प्लाझो म्हणजे जे आहे आपल्याकडे ते आपण ट्राय करू शकतो. आणि माझ्याकडे हे लॅगिंग होतं जे खूप जुनं झालं आहे आणि मी कितीतरी वर्षापासून वापरलंच नाही, ते कधीतरी वापरावं म्हणून ते तसंच ठेवण्यात आलं होतं. तर मी ना वेळेवर असा जुगाड केला होता. हा बघा, हा लॅगिंग आहे, त्याला असं इथून कट केलं आणि
मोस्टली हे नीपर्यंत आलं होतं, नीपेक्षा पण खाली जाईल बहुतेक, नाही हां नीपेक्षा पण थोडंसं खाली, जे की ठीक आहे. म्हणजे हा ड्रेस लॉंग आहे तर याच्या खाली एवढं लॉंग चालून जातं, पण शॉर्ट ड्रेस असेल तर आपण लॅगिंग आणखी शॉर्ट करू शकतो. तर तेव्हा मला ही आयडिया आली की असं लॅगिंग फेकून दिल्यापेक्षा ना, जसा हा जुगाड म्हणून मी याच्यासाठी वापरला, पण हे खरंच आता मी हे याच्याचसाठी ठेवलं आहे. आणि असेच माझ्याकडे ब्लॅक आणि वेगवेगळ्या कलर्सचे लॅगिंग आहेत जे मी वापरतसुद्धा नाही, हे बघा असे. तर माझा विचार असा आहे की तसंही आता जुने लॅगिंग कोणाला दिल्यापेक्षा ना ते आपण असे शॉर्ट करून ठेवले, कारण इलास्टिक त्याचं चांगलंच आहे. हां, जर इलास्टिक खराब झालं असेल किंवा खूपच ढिले झाले असेल तर काही उपयोगाचे नाही. पण आता मी सगळे लॅगिंग ना असे इथून कट करून घेते, म्हणजे माझ्याकडे असे भरपूर शॉर्ट तयार होतील. आणि आता घरीसुद्धा मॅक्सी ड्रेस किंवा short one piece, long one piece घातले तर त्याच्या खाली खाली घालायला भरपूर असे ऑप्शन मिळतील. मग आता फेकण्यापेक्षा ही आयडिया मला बेस्ट वाटली. आणि आता म्हटलं की हे कपडे मला टाकायचेच होते रिलायन्समध्ये, तर बाकीचेही कपडे काढले, त्यात मला हे लॅगिंग दिसले आणि म्हणून म्हटलं की चला आज ही एक कामाची गोष्ट तुमच्याशी शेअर करते. काही मोस्टली ही आयडिया आलीच नसती जर हा व्हाईट कलरचा सीन तेव्हा झाला नसता तर, पण तेव्हा मला ती आयडिया आली आणि ही आयडिया मी म्हटलं की चला तुमच्याशी पण शेअर करते. तर असेल ना तुमच्याकडे आणि तुम्हाला असं शॉर्ट वगैरे वन पीस वगैरे खाली घालण्यासाठी पाहिजे असेल तर तुम्ही हे करू शकता. ठीक वाटतं, म्हणजे मला तरी एकदम कम्फर्टेबल होतं, कारण लॅगिंग कम्फर्टेबल असतं. फक्त हे लॉंग आहेत, जुने झाले आहेत किंवा आता आपण तसे ड्रेसेस वापरत नाही, त्यामुळे याचा काही उपयोग नाही आहे. पण शेवटी म्हणतात ना, आपलं स्त्रियांची स्त्रियांचं डोकंच असं असतं की आपण टाकाऊ पण टाकाऊ पण टाकाऊतून टिकाऊ काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करत असतो. आता हे ब्लॅक लॅगिन आहे, याचा कपडा पण खूप मस्त आहे, सॉफ्ट आहे. पण माझ्याकडे असे कुर्तीज पण नाही आहे आता की ज्याच्या खाली मी लॅगिंग घालेल किंवा स्पेशली व्हाईट, ब्लॅक किंवा हे जे जुने लॅगिंग आहे ते घालू शकेल. सो आता सगळे लॅगिंग्स काढते मी, एक दोन तीन, आणि ते सगळे जे आहेत ना, हे बघा, हे नवीनच लॅगिंग आहे, हे तर जुनं पण नाही झालं आहे. तर हे सगळे लॅगिंग्स आता याच हे जे व्हाईट कलरचं केलं आहे ना तेवढे मी करून ठेवते. पण जर वाटलं मला की त्याच्यापेक्षा पण शॉर्ट करायचे तर ते आणखी कट करून घेईल आणि त्याला काही शिलाईची वगैरे गरज नाही आहे, कारण ते आतच असतं. घरी घालण्यासाठी, म्हणजे आता घरी पण आपण मॅक्सी ड्रेस वापरतो, मी काही मॅक्सी ड्रेस ऑर्डर पण केलेले आहेत स्पेशली घरी घालण्यासाठी, तर घरी घालण्यासाठी पण मला लागणारच आहे, तर त्याच्यासाठी पण ते उपयोगात पडतील. म्हणून म्हटलं की तुमच्याकडे पण असेल तर फेकून देण्यापेक्षा तुम्ही अशा प्रकारे त्याचा वापर करू शकता. आणि बाकीचे जे ड्रेसेस आहेत ते तर मी आता उद्या किंवा परवा रिलायन्समध्ये टाकून देईल. तर बघा, ही आयडिया जमत असेल तर एकदा नक्की ट्राय करा. ओ ओ ओ चला आता हा सगळा पसारा काय माहिती दोन दिवस तरी आणखी लागेल. आणि बाहेर जायची ना खूपच इच्छा होते, म्हणजे असं कुठं फिरायला नाही पण सहज बाहेर पडा, जरा वॉक करून या. आणि आज तर आम्ही बाहेर पडलो होतो, एक गोष्ट आम्हाला बघायची होती, ती बघण्यासाठी सकाळी तर हे घेऊन आलो जे रियांशला खूप आवडलं. त्यानंतर आता परत रिलायन्समध्ये गेलो ना, परत कम्पेअर करून बघितलं तर ॲक्च्युली हे स्वस्त आणि खूप चांगली क्वालिटी मिळाली. रिलायन्समध्ये जवळपास हे अठराशे रुपयाचं आहे, त्याच्यापेक्षा पण जास्त आहे आणि हे डबल लेअरमध्ये पण आहे. तर असं ऑनलाईन घेतल्यापेक्षा किंवा जसं मी म्हणत असते की कधी कधी मिळून जातात ऑफलाईन किंवा असे शॉप्स असतात जिथे आपल्याला माहिती असतं की चांगलं मिळते. तर आता थंडीचे दिवस चालूच होणार आहे, तर ऑनलाईन जाऊ दे, आता नाही घ्यायचं आहे, आता ऑर्डर पण नाही करायचं आहे, आलं आहे घरी. तर आता हे सगळं आवरून घेते आणि त्यानंतर परत वॉकला जायचं आहे. डिनरमध्ये खूप कमी जेवण होतं तर आज खूप लवकर झालं सगळं. आता भाज्या पण नाही आहे, नाहीतर सॅटर्डेचं असं होतं की भाज्या वगैरे आणल्या तर त्यात वेळ जातो. पण ठीक आहे, चला आता व्हिडिओला मी इथेच एंड करते. खूप बडबड केली शेवटच्या वेळी, असं वाटतंय की खूप रिपीट रिपीट पण बोलले, पण कामाचं होतं म्हणून म्हटलं की चला शेअर करून टाकते. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा आणि फर्स्ट टाईम बघत असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चलो उद्या भेटूया, बाय.